कित्येक वर्षांपासून बोलल्या जाणाऱ्या आरत्या कोणी रचल्यात माहीत आहे का? प्रत्येक घराघरात बोलली जाणारी गणपती बाप्पाची सुप्रसिद्ध आरती sukhakarta dukhaharta वार्ता विघ्नांची ही आरती श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिली आहे. तसेच समर्थांनी लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही शिवशंकराची आरती देखील रचली आहे. सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी या हनुमंताच्या आरतीची रचना देखील समर्थ रामदास स्वामी यांचीच. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा ही श्री विठ्ठलाची प्रसिद्ध आरती संत namdev maharaj यांनी लिहिली आहे. ही आरती अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायामध्ये आणि महाराष्ट्रातील घराघरांमध्ये भक्तिभावाने गायली जाते. तसेच दत्तात्रेयांची त्रिगुणात्मक त्रयमूर्ती ही आरती संत एकनाथ यांनी लिहिली आहे. आरतीच्या शेवटच्या कडव्यात एका जनार्दनी असा उल्लेख आढळतो, जो संत एकनाथांच्या साहित्यात सामान्यपणे वापरला जातो. तसेच प्रत्येक घराघरांत गायली जाणारी देवीची durge durgat bhari तुजविण संसारी ही आरती कोणी लिहिली तुम्हाला माहित आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी पुरातन गाथाला नक्की फॉलो करा.